विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार तालुक्यातल्या रायमोह पाडळी आणि तागडगाव इथं आज शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांच्या पथकानं शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या पीक व्यवस्थापनाविषयीच्या समस्या जाणून घेत त्यांचं निराकरण करण्यात आलं. उत्पादन वाढीसाठी बियाण्यांची निवड, बीज उगवण चाचणी, बीज प्रक्रिया, तण नियंत्रण, खत आणि कीटकनाशक फवारणी व्यवस्थापन, जैविक शेती, फळ आणि फुलबागा या विषयांबद्दल शास्त्रज्ञांनी माहिती दिली. या अभियानाचा शेतीसाठी नक्कीच फायदा होईल असा विश्वास पथकानं आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
अडचणी आहेत त्या अडचणींना सोल्युशन म्हणून आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिकसुद्धा देत आहोत. यामध्ये बीड जिल्ह्यातले जे काही मुख्य पिकं आहेत, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकांमध्ये आम्ही उगवण क्षमता तपासणी असेल, त्यानंतर बीज प्रक्रियेचा अवलंब असेल, त्यानंतर पेरणीची पद्धत असेल, याविषयी सखोल सर्व आमच्या टीममार्फत मार्गदर्शन या ठिकाणी होत आहे.
विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत बुलडाणा जिल्ह्यातल्या अमडापूर इथं आज कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं शेतकरी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना खरीप हंगामात कमी खर्चात अधिक उत्पन्न देणाऱ्या पिकांची माहिती, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन.